Mahur तालुक्यातील लखमापूर येथे हरित क्रांतीचे प्रणेते स्वर्गीय वसंतराव नाईक यांची जयंती साजरी करण्यात आली. स्वर्गीय वसंतराव नाईक यांनी हरित क्रांती घडवून आणली व त्यांना हरित क्रांतीचे जनक म्हणून पूर्ण देशात संबोधल्या जाते. Mahur तालुक्यातील लखमापूर ग्रामपंचायतच्या वतीने हरित क्रांतीचे प्रणेते व माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतराव नाईक यांची जयंती साजरी करण्यात आली. स्वर्गीय वसंतराव नाईक यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी लखमापूरचे सरपंच योगिता राठोड, उपसरपंच करण मोहन नाईक, ग्रामपंचायत सदस्य चेनसिंग राठोड, दिलीप जाधव, सामाजिक कार्यकर्ता रमेश राठोड, युवा कार्यकर्ता निखिल जाधव, विलास बेहेरे तसेच ग्रामसेवक संदीप पुरजवार, तलाठी बीजे कांबळे व ग्रामपंचायत कर्मचारी अशोक राठोड, संगीत चव्हाण यावेळी उपस्थित होते. विनोद जाधव, Vidarbha news, Mahur.